डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी कृषी महाविद्यालय amravati द्वारा आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन सत्तावीस ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केलेले आहे. या प्रदर्शनात सुलतान नावाचा रेडा मुख्य आकर्षक ठरत आहे. त्याची किंमत एकावन्न लाख रुपये असून सुलतान हा मुर्रा जातीचा रेडा आहे. त्याची किंमत एकूण सर्व थक्क सहा लिटर दूध, पंचवीस अंडे, मक्का, घास इत्यादी लागते. सुलतानचे वय पाच वर्ष तीन महिने असून वजन अकराशे किलो आहे. त्याला पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनमध्ये लोकांची अलोट गर्दी उसळलेली आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे क कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.